नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण टोमॅटोची भाजी करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवर तापत आणि मी मोठा चमचा तेल घेतलेला आहे. ह्याच्यात मी एवढी मो हे घालणार आहे, मेथी आहे ही. मी दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोट्या आहेत, त्या आपण ह्याच्यामध्ये ठेचून घेऊया. आपण याच्यात ठेचलेली लसूण घालूया. पाच सहा कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या आहेत, दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, मोठे मोठे चिरलेले आहे, बारीक चिरलेले नाही आहे. तुम्ही बारीक चिरू शकता किंवा मोठेही चिरू शकता. आता हे आपण छान गुलाबी रंगावर परतवून घेऊया. मी याच्यामध्ये फक्त मेथी दाणे टाकलेले आहे, जिरं किंवा मोहरी टाकलेली नाहीये. पाव चमच्यापेक्षा कमी हिंग आहे, पाव चमचा हळद, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पाव चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा गरम मसाला. आपण मिक्स करून घेऊया. आणि मी चार मोठे टोमॅटो घेतलेले आहेत कट करून. कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, तुम्ही मीठ तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. एक चमचा साखर मिक्स करून घेऊया. आपण याच्यावर प्लेट ठेवून देऊया. ह्या भाजीला जास्त वेळ लागत नाही. आपण शिजली का बघूया. आपली भाजी छान शिजलेली आहे. इथे आपण दोन चमचा शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत आणि मिक्स करून घेऊया.
आणि एक छानशी वाफ घेऊया. पण एक वाफ घेतलेली आहे आणि आता आपण गॅस घालवून घेणार आहोत आणि भाजी काढून घेऊया. आपली भाजी तयार झालेली आहे. हवं तर इथं कोथिंबीर घालू शकता वरून, आपण मगाशी घातलेली आहे. आता आपण काढून घेऊया.
यापूर्वी मी माझ्या चॅनलवर टोमॅटोच्या चटणीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता.
आपली पाच मिनिटात होणारी लाल भडक टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. छान होते, करून बघा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायलाही विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.